अहो, त्यांनी मला ना तेवढी पगार आहे ना, तेवढं आम्ही वाटतो. कळलं का? काय बोलायला पाहिजे सैनिक आपण. असं घालणं द्या म्हणताना 200 रुपये. अहो, 200 ना 500 देईन, पण नीट बोला. कळलं का? तुम्ही हात उचललाय, हात उचललाय ते गेलं मोठं. तू बोलला रे. अरे यार, धव्या वाटलं का इथं? येडा, येडा घेतल्याच्या वाटलं. तुझी नोकरी घालवायची बरं का?
वाटतं की
हॅलो मॅडम, आम्हीच बोलतोय.
उतरू?
अहो मॅडम, सिग्नल आहे ना, तिथं काय झालं, हवालदाराने आम्हाला पकडलं आणि तो लायसन्स बोलत होता, तर माझ्या भावाचं लायसन्स विसरलं होतं. तर विषय
शिव्या देतोय बा, लक्षात ठेव.
फोटो वगैरे काढला त्यांच्या. हो, मॅडम, फोटो काढला का? सोड.
शिव्या देतोय राजा, ध्यानात ठेव.
अहो, तुमची नोकरी गेली, घालवणार. बाप आहे, बाप शब्द आहे ना.
बर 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 बर, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे बाळा.
त्यांचं बॅगचं फोटो आहे. तुझ्याकडे आईच्या खुर्चीला पाय आहे गेला का? तुझी लायकी काय गेला? पगार नाही ना? आई गेला 2 लाखाची गाडी वापरतो आई.
काय?
ए, 200 पाहिजे ना तुला, हे, ए, ए, हे घे 200. धर 200, मागत होता ना रे. लायकी काय लावडे, लाज मागतो तू भाई चोर. तू मारलं तुला, तुला आहे ना.
हो मेजर, जाऊ द्या.
काय झालं होतं?
मी त्याला लायसनची विचारणा केली तर ती म्हणला माझ्याकडे लायसन नाही. मग म्हणलं लायसन आहे पण घरी आहे, मी तुम्हाला फोटो दाखवतो. तर फोटो असा असावा की तो डिजिलॉकरमध्ये असावा, पण फोटो निसता होता. म्हणलं तुझ्याकडे लायसन आहे, परंतु ओरिजिनल लायसन जवळ न बाळगल्यामुळे आम्ही तुझ्यावर 200 रुपयाच्या दंडाची कारवाई करतोय. म्हणलं काय संबंध? म्हणले काय संबंध? आणि मला आरोप बोलून माझ्या अंगावर धावून आले. मग ते मला शिव्यागाळ त्यांनी सुरू केलेलं आहे आणि मला मारत होते त्यांनी, एका टाईप मारली त्यांनी. अशा पद्धतीने झालं ते.
तुम्ही पुढे आता काय करणार आहे?
आम्ही पावती करणार आहे त्याच्यावर आणि बघणार का ते चुकीचं वागलाय, तो पळून गेला आता आम्हाला ते करून.